न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष नाशिक शहरात दरोड्याच्या तयारीत असणारे गुन्हेगार आडगाव पोलिसांच्या ताब्यात आलेत आडगाव पोलीस स्टेशनचे रात्रगस्त अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम यांची यावेळी धडाकेबाज कामगिरी पाहायला मिळाली आहे गावठी कट्टा जिवंत कारतूस धारदार चॉपर फायटर मिरचीपूड अशा घातक शस्त्रांसह दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या नऊ सप्टेंबर रोजी पहाटे साधारण तीन वाजेच्या सुमारास आडगाव शिवारातील मुंबई आग्रा हायवेवरील नव्वा मैल परिसरात वाढवणे कन्स्ट्रक्शन मशिनरी अँड इंजिनिअरिंग समोर पाच संशयित इसम दोन मोटरसायकलींसह संशयास्पद रित्या थांबलेले दिसले पोलिसांनी हटकताच ते पळण्याचा प्रयत्न करू लागले त्यावेळी एका इसमाला झटापटीत पकडण्यात पोलिसांना यश मिळाले तर त्याचे चार साथीदार अंधाराचा फायदा घेऊन शेतामध्ये पसार झाले ताब्यात घेतलेल्या संशयिताचे नाव समीर प्रमोद पाटील व एकोणतीस वर्ष राहणार हनुमान नगर मलकापूर जिल्हा बुलढाणा असे असून त्याच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय त्यात गावठी कट्टा एक जिवंत पितळी काढतूस धारदार चॉपर फायटर मिरचीपूड हातमोजे दोर बॅग तसे दोन मोटरसायकली सुजुकी कंपनीचे जिक्सर किंमत एक लाख पन्नास पन्ना हजार रुपये आणि टी व्ही एस कंपनीचे अपाचे एकशे साठ किंमत एक लाख पन्नास हजार रुपये यांचा समावेश आहे हा मुद्देमाल एकूण तीन लाख अकरा हजार पाचशे रुपयांचा इतका आहे ही कारवाई आडगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे शहाऐंशी अंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम तीनशे दहा चार भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस व चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे करण्यात आले आहे या संपूर्ण धडाकेबाज कामगिरीबद्दल पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम यांनी अधिक माहिती दिली आहे मान्य पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग संगीत निकम मॅडम आडगाव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सर यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनानुसार गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या त्या अन्वयित आडगाव पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे दहा ब्रॅकेटमध्ये चार भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस चार पंचवीससह महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीसप्रमाणे प्रमाणे गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्यात काल रात्री नऊ सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजता आम्ही पीटर मोबाईलवर रात्रग्रस्त असताना रात्रग्रस्त अधिकारी असताना सोबत पोलीस शिपाई चालक गणेश माळी आणि लबडे हे होतो पेट्रोलिंग करत असताना नववा मैल परिसरात वाढवणे कन्स्ट्रक्शन अँड मशनरी इंजिनिअरिंगसमोर दोन मोटरसायकल व त्याच्या आजूबाजूला पाच संशयित मुले उभे असलेले दिसले पिटर मोबाईल थांबून आम्ही जरच्याशी चौकशी करण्यासाठी गेलो त्यांना हटकले असता त्यातील सगळ्या मुले पळायला सुरुवात झाली मुलांना पळत असताना त्यांचा आम्ही पाठलाग केला पाठलाग करताना त्यातील एक जो इसम होता संशयित इसम सं, तो आमच्या ताब्यात आम्हाला सापडला आणि बाकीचे चार इसम या अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले सदर इसमाचा आम्ही अंगझडती पंचनामा केला त्या अंगझडती पंचनाम्यादरम्यान सदरच्या संशयित व्यक्तीच्या ताब्यातून आम्हाला एक गावठी कट्टा भेट मिळालेला आहे एक जिवंत काडूस मिळून आलेला आहे मिरची पूड मिळून आलेली आहे 18 फूट लांबीचा दोर मिळून आलेला आहे त्यानंतर त्याच्या ताब्यातना आम्हाला चॉपर मिळून आलेला आहे दोन मोठे फायटर मिळून आलेले आहेत हातात घालण्याचे काम देणारे हँड ग्लोव्हज रे प्री हँड आलेले आहे या यशस्वी कामगिरीसाठी पोलीस आयुक्त संदीप कानी पोलीस उप आयुक्त परिमंडळ एक मोनिका राव तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे व गुन्हे शोध पथकाने ही कारवाई केली आहे या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे पोलीस हवालदार त्र्याहत्तर मगर पोलीस सतराशे छत्तीस वाघ चौरे राठोड पोलीस हवालदार पंधराशे अठरा वाघ पोलीस हवालदार तीनशे बत्तीसशे तेवीस चौदा भुजबळ आणि महिला पोलीस वैशाली महाले यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे करीत आहेत आडगाव पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे मोठा गुन्हा घडण्याआधीच रोखला गेलाय भावेश बागुल दक्ष न्यूज नाशिक